बीड जिल्हा बेसिकली बरेचदा काय होता आपले जे तक्रारदार असते कोणाला एस पी किंवा एडिशनल एस पी किंवा एस डी पी ओला भेटायला असता तो त्यांना स्वतःचे घरून बाहेर यावं लागते त्यामध्ये कधी कधी दोन दोन तास तीन तीन तास त्यांना प्रवास करावा लागते त्याच्यानंतर जो समोरच्या ऑफिसर आहेत त्यांना पण त्यांचे जे ऑफिशियल कामानिमित्ताने ते ऑफिसला आहे की नाही त्यामुळे बरेचदा लोकांना गैरसोयी होते बरेचदा छोटे छोटे कारण असते आणि ते कारण वरिष्ठांपर्यंत पोहोचत नाही पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या काय गैरसोयी झाली त्यांच्या व्यवस्थित ट्रीटमेंट नाही झाला तर ते गोष्टी वरिष्ठपर्यंत पोहोचत नाही आम्ही हे संकल्पना सुरू केलेली आहे प्रोजेक्ट संवाद हे ऑनरेबल सी एम सरांचे हंड्रेड डेजचा जो प्रोग्राम आहे त्यामध्ये दोन इनिशिएटिव्हच्या सरांनी सांगितलं होतं त्यापैकी आमचा एक इनिशिएटिव्ह आहे प्रोजेक्ट संवाद त्यामध्ये क्यू आर कोड्स आम्ही पूर्ण डिस्ट्रिक्टमध्ये व्हायरल केलेला आहे प्रत्येक पोलीस स्टेशनचे ठाणेदारचे सीटवर ठाणेमलदार कक्षवर आणि इतर पोलीस स्टेशनचे ठिकाणी जिथे डायरेक्टली लोकांना व्हिजिबल आहे तिथे आम्ही हे क्यू आर कोड लावलेले आहे त्याच्यानंतर आम्ही फेसबुक इंस्टाग्राम आणि बाकी इतर सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा आम्ही क्यू आर कोडची फिटू फोटो लोकांना पब्लिश केलेली आहे ह्याच्या उद्देश हेच आहे की कोणाला हा कुठल्या प्रकारची तक्रार आहे तर त्यांना आता पोलिस स्टेशनला जाण्याची किंवा वरिष्ठ ऑफिसरला जाण्याची गरज नाही तुम्ही क्यु क्यू आर कोड स्कॅन करून तुम्ही तिथे सांगणार तुमचं नाव मोबाईल नंबर आणि तुमच्या कोणते पोलीस स्टेशनबद्दल तक्रार आहे तक्रारमध्ये तुम्ही पोलीस स्टेशनला भेटल्यानंतर तुम्ही समाधानी झाले की नाही झाले तुम्ही समाधानी नाही झाले तर तुमच्या काय तुम्हाला वाटते की तुमचं समाधान होत नाही आणि ते सगळं डेटा स्वतः एस पी ऑफिसची रिडर ब्रांच बघणार आणि त्यामध्ये पोलिसांचा विषय असेल तो लगेच आम्ही चोवीस तासच्या आत त्यांना कॉल करून त्यांचं आम्ही समाधान करणार त्यामध्ये बरेचदा सिव्हिल मॅटर्स असते बरेचदा पोलिसांचे बाहेरचे विषय असते त्यामध्ये आम्ही त्यांच्या समुद्देशन करणार की त्यांना कुठे दाद मागायचे पण आमचे डिपार्टमेंटचे निगडीत असेल तो आम्ही लगेच त्यांची मदत करणार त्याच्याऐवजी आमच्या रेटिंग सिस्टम तयार झालेला आहे क्यू आर कोडमध्ये तर प्रत्येक पोलीस स्टेशनला येणारे जेवढे व्हिजिटर्स आहे ते रेट करणार की आमच्या पोलीस स्टेशन पाचपैकी किती मार्क्समध्ये आमच्या पोलीस स्टेशनला मिळेल आणि शेवटी सगळी रेटिंग मिळून जिल्ह्याची रेटिंग लोक काय देत आहे तो सुरुवाती लोकांची त्रास लोकांची जे काही अडी अडचणी आहे त्यांना लगेच मिनिमम टाईममध्ये सॉल्व्ह करण्याचा आमचा हे प्रयास केलेला आहे आपण हा मिशन प्रोजेक्ट संवाद काल दुपारी एक वाजताच्या जवळ आम्ही डिक्लेअर केले होते सोशल मीडिया आणि मीडियाच्या माध्यमातून सध्या आतापर्यंत अराऊंड एटी सेवन एटी सेवन कंप्लेंट्स आम्हाला भेटलेली त्याम आहे त्यामध्ये एटी पैकी पन्नास टक्के निगेटिव्ह आहे तिथे समाधानी नाही पन्नास टक्के पॉझिटिव्ह आहे जिथे ते समाधानी आहे जे नेगेटिव्ह आहे त्यामध्ये एस पी ऑफिसवरून त्यांना लगेच चोवीस तासाच्या चा आमच्या वादा आहे पण त्याच्या आधीच आम्ही एक दोन तासमध्येच त्यांना आम्ही कॉल करून त्यांचं समाधान आम्ही केलेलं आहे आणि बरेचदा प्रोसिजर लागते कोणी कोणी इश्यूमध्ये तपासा संदर्भात तक्रार आहे त्यामध्ये कन्सर्न आयोग ला कॉल करून ते माहिती आम्ही पोहोचवलेली आहे आणि आम्ही त्यांचं समाधान होऊ त्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहे एस पी ऑफिसनी हे सगळ्यांना कॉल सुद्धा केलेला आहे हे कॉल हे कॉल करून आपला डिस्पोजल आहे ऍक्शन टेकन रिपोर्ट विदिन ट्वेंटी फोर आवर्स आमचा कॉल गेलेला आहे आणि त्याच्यानंतर ठाणेदारचा त्यामध्ये उत्तर आलेलं आहे काय काय आहे काय काय नाही टोटल एटी सेवन सध्याचा जो आहे ऑब्व्हियसली एटी सेवन आलेलं आहे बघितले तर आपला कोणतं नाही ते म्हणजे नाव वगैरे तो आपण सांगणार नाही पण हे सगळे आपल्या पोलीस स्टेशन प्रमाणे आहे बीड शहर हे सगळं पोलीस स्टेशनच्या आहे सध्याचा जो सॅटिस्फॅक्शन रेट आहे फिफ्टी फिफ्टी पर्सेंट आहे फिफ्टी पर्सेंट लोक सॅटिस्फाईड आहे पण हे सॅटिस्फॅक्शन रेट हळूहळू वाढणार

तू सही पाणी पी ना माणिकचंद ऑक्सिरिच राऊंडली इंडियन